येवला मनमाड महामार्गावर अंकाई किल्ल्याजवळ चालकाचे ट्रकवरील नियंत्रण सुटल्याने पुलाचा कठडा तोडून ट्रक थेट 30 फूट खाली मनमाड पुणे रेल्वे ट्रॅकवर जाऊन पडल्याची घटना घडली असून या घटनेमुळे पुणेकडे जाणारी रेल्वे वाहतूक ठप्प झाली आहे. तरी घटनास्थळावर रेल्वे अधिकारी, कर्मचारी तसेच मनमाड पोलीस प्रशासन दाखल झाले असून रेल्वे ट्रॅकवरील ट्रक बाजूला करण्याचे काम सुरू आहे. ट्रक हा शीतपेय घेऊन चाललेला होता. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.